कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील पारंपरिक आणि भक्तमय वातावरणाने गाजणाऱ्या डोंगऱ्या देव उत्सवाला पाच डिसेंबर पासून सुरुवात झाली आहे. आदिवासी संस्कृतीचे प्रतिबिंब असलेल्या या उत्सवाने आता अंतिम टप्प्यात प्रवेश केला असून ठिकठिकाणी विविध कलाप्रकार व नृत्य सादरीकरणाने हा उत्सव रंगतदार झाला आहे. डोंगरादेव उत्सवात पारंपरिक वाद्याच्या गजरात आणि पावरी देवकाठी यावर आदिवासी बांधवांच्या अप्रतिम नृत्य सादरीकरणाने उत्सवाचे माहोल भारावले आहे. आदिवासी लोककला आणि संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या या कार्यक्रमांना परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांनी अकरा डिसेंबर रोजी या उत्सवात सहभागी होत ग्रामस्थांशी संवाद साधला. कुमसाडी, बापखेडा, ततनी, हातगड, चापापाडा, जांभले, बेंदीपाडा, बोरदैवत, ओझर आणि चनकापूर या गावांना भेट देत त्यांनी डोंगरादेव चरणी नतमस्तक होऊन पूजा अर्चा केली. गावोगावी दौऱ्यात आमदार नितीन पवार यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत उत्सवाच्या आयोजनासाठी त्यांचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. या उत्सवामुळे आदिवासी संस्कृतीचे संवर्धन व एकात्मतेचा संदेश दिला जातो, असे त्यांनी सांगितले. त्यांनी ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. दर पाच वर्षांनी गावोगावी मोठ्या उत्साहात साजरा होणारा डोंगऱ्या देव उत्सव ग्रामस्थांसाठी विशेष महत्वाचा असतो. निसर्गपूजक आदिवासी बांधव डोंगऱ्या देवाची पूजा करून सुख, समाधान आणि समृद्धीची प्रार्थना करतात. ग्रामस्थांचा एकोपा आणि भक्तिभाव पाहायला मिळणारा हा उत्सव आदिवासी संस्कृतीचे जिवंत दर्शन घडवतो. हा उत्सव केवळ धार्मिक परंपरेला मर्यादित नसून आदिवासी संस्कृती आणि परंपराचे दर्शन घडत नव्या पिढीला सांस्कृतिक वारसा सांगण्याचे काम करतो आहे. अशा प्रकारच्या उत्सवामुळे सामाजिक बंध वाढतात आणि एकात्मतेचा संदेश दिला जातो. डोंगरादेव उत्सवाचा जल्लोष येत्या काही दिवसात आणखी वाढणार असून ग्रामस्थ व आदिवासी बांधव या क्षणाचा आनंद घेत परंपरांना उजाळा देत आहे.
आज आम्ही स सर्वीकडे तालुक्यात डोंगरादेव जे आपले आदिवासी लोकांचं पारंपरिक देव आहेत, त्याच्यासाठी आज आम्ही सर्वीकडे भेट देऊन सर्व आमच्या बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आलो आहोत. अशीच ही परंपरा ह्या सर्वांनी टिकवली पाहिजे, कारण की हा उत्सव हा आमचा आदिवासींचा महत्त्वाचा उत्सव असतो. तो सर्वांनी वेळोवेळी साजरा केला पाहिजे, एवढंच आम्हाला सर्व आदिवासी बांधवांना माझी विनंती राहील आणि त्यांना मी या कार्यक्रमानिमित्ताने माझ्या सर्व आदिवासी बांधवांना शुभेच्छा देतो.
Lokshastra News साठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.